हे बघा, आमच्या चपला बी वाहून चालल्यात पावसामध्ये.
धरा छत्री आता.
जा जा, लवकर छत्री घेऊन ये. हे बघा, चपला बिपला सगळ्या वाहून चालल्यात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या अक्षय भाकरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर.
व्हिडिओ शूट करत आहेत.
तर सध्या जोरदार पाऊस चालू आहे, त्याचा आम्ही नजारा दाखवतो तुम्हाला.
आता बघा, मी तुम्हाला पाण्यात चालून दाखवतो किती पाणी आलेलं आहे.
चला मग बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला.
बघा मित्रांनो, हे पाणी दिसतंय का?
तर आम्ही तुम्हाला ह्या पाण्याबद्दल काहीतरी सांगण्याबद्दल आम्ही माहिती सांगत आहे, त्यामुळे तुम्ही बघा.
पाणी बघा, नुसतं पाणी बघा.
हे बघा, पाणी कमरापासून आहे. तिथून चला ना.
कुठवर?
तिथून तिथून ह्या खडका पसर. मी तर चिची पसर जायचं म्हणायला लागलो.
ह्यावाल्या ना?
हा.
हे बघा, बघू शकता पाणी.
चला ना, चला ना. कुठलं झाला कुठलं ना.
कुठं?
इकडं म्हणजे कसं.
हे बघा, पाणी बघू शकता. हाय कर त्यांना, हाय कर. बघा, नुसता पाण्याचा.
बघा तर मित्रांनो, पुढे गेल्यावर इतकं पाणी, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकत नाही.
हे बस झालंय, लय पाणी आहे तिकडं.
काय?
हा, चला, आता ह्या पाण्याबद्दल थोडीशी माहिती हा सांगते पोरगा. इकडे पोरा, हा.
शेतकऱ्यांचे नुकसान झाली आहे, असं पाऊस पडतोय त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाली. सोयाबीन नाही येत आणि कापूस उगवना, काय होईना आणि सोयाबीन काढता येईना. हे बघा, कापूस आणि आला नाही, ऊस बघा आणि आलाच नाही उन्हामुळे. आणि परत लोकांना गावाला जाता येईना, कुठं जाता येईना. पूर्ण पाणी वाट आहे, ही वाटावर पाणी आलेलं आहे. पूर्ण रोड जाम झालेला आहे, गाडी जाईना, काय जाईना, काहीच माणसाला चालता सुद्धा येईना. धन्यवाद मित्रांनो.
बघू शकताय मित्रांनो, आता सध्या पण पाऊस चालू आहे. सगळं रोड बीड जाम झालाय.
होय, मी चप्पल गेली.
हे बघा, ही चप्पल बी वाहून चालली. थांब, दाखवू यांना. हे बघा, आमच्या चपला बी वाहून चालल्यात पावसामध्ये.
धरा छत्री आता.
जा जा, लवकर छत्री घेऊन ये. हे बघा, चपला बिपला सगळ्या वाहून चालल्यात. एवढा जोरदार पाऊस पडायला लागलाय. पकडा जा हे.
कशी काय?
अरे, लय जाम पाऊस झालाय रे.
मग?
पावसामुळे सगळा बघू शकता मित्रांनो, पावसामुळे बघा एवढा पाऊस झालाय आता. नुसता पाऊस, तिकडे बघावं तिकडे नुसता पाऊस. पावसाने नुसता धिंगाणा घातलाय, बघू शकता तुम्ही.
लोकांचा.
इकडे ऊस आहे बघा, इकडे बी ऊस आहे. सगळा पावसाने सगळा धुमाकूळ घातलाय. इकडे बघावं तिकडे पाऊस पाऊस. मी आलो होतो आता रील शूट करायला, रील शूट करायला. बघता तर नुसतं पाणी, पाऊस. बघा किती खड्डा झालाय. दिसतंय का? बघा, एवढं पाणी पाण्याने भरलं. बघू आलं का?
हे बघा मित्रांनो, तर गुडघ्यापर्यंत पाणी आहे माझ्या. पाऊस लय नुकसान करत आहे. पावसामुळे काही लोकांना, पाऊस काही लोकांना नुकसान पण करतो, लोकांचे पिकं खराब करतो. त्यामुळे आता मित्रांनो जबाबदारी घ्या तुम्ही. तर हे पहा मित्रांनो, हे बघा किती पाण्यातून भिजून आले आहेत. वास! ते येऊस राहणार वास, मग स्टॉप करायचं. कुठवर पाणी आहे तिथं? तू या.
छत्री पकड ना.